नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पुन्हा तुमच्याकरिता उलनपासून एक युनिक अशी गोष्ट घेऊन आलेली आहे. त्याकरिता आपल्याला साहित्य लागणार आहे उलन. दोन कलरचं उलन पाहिजे, एक या कलरचा आकाशी आणि एक डार्क ब्ल्यू कलरचा. त्यानंतर बेससाठी आपण कापड वापरणार आहोत, ते कापड घेतलेलं आहे आणि obviously glue gun, glue stick आणि कैची. चला तर मैत्रिणींनो, आजची आपली युनिक अशी गोष्ट आपण बनवायला सुरुवात करू. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपल्याला असं बेस घ्यायचा आहे आणि याला मी असं चौकोन असं कट करून घेत आहे. मला इतक्याच साईजचं बनवायचं आहे. आजची वस्तू अगदी झटपट होणारी आणि युनिक अशी वस्तू बनवून रेडी होणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, हे माझं कट करून झालेलं आहे. त्यानंतर असं मी कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण उलनचं काम चालू करू. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी उलनचं काम चालू केलेलं आहे. सर्वात प्रथम हे जे आहे ब्ल्यूवालं उलन, त्याने पूर्ण मी बाउंड्री बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये, अगदी झटपट होणारं हे आजचं उलनपासून युनिक अशी गोष्ट बनणार आहे. मैत्रिणींनो, मी दोन पार्टमध्ये बनवत आहे, तर त्यामध्ये मी आधी हे आपले दोन पार्ट जे आहे ते आधी छान असं स्टिक करून घेत आहे. त्यामुळे आपल्याला उलनचं काम करायला खूप इझी होणार. बघू शकत आहे तुम्ही, मी अशा प्रकारे चिपकून घेतलेलं आहे. त्यानंतर असे मी दोन ते तीन लेयर लावून घेत आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला मध्यभागी हे जे लाईट ब्लू कलर आहे ते असं चिकटवून घ्यायचं आहे छान प्रकारे, हे अशा प्रकारे. त्यानंतर दोन्ही उलन आपल्याला ॲट अ टाईम कट करून घ्यायचे आहे.
हे असे एक प्रकार आपलं एक साईड रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला दुसरं साईड पण रेडी करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, त्याचप्रकारे मी दुसरी साईड पण रेडी करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असणार. आपल्याला छान प्रकारे असं चिकटवून घ्यायचं आहे. त्या त्यानंतर हे आपलं लाईट ब्ल्यू कलर आहे ते मी लावत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान प्रकारे दिसत असणार आणि समजतसुद्धा असणार. मैत्रिणींनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं असं उलनचं एक पॅच रेडी झालेलं आहे. याला मी याच्या एजला पण लाईट ब्लू कलरचं उलन लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे रेडी झालेलं आहे. याला तुम्ही कुठल्या पण प्रकारचं लटकन म्हणून पण तुम्ही यूज करू शकता किंवा हे आपण किचन म्हणून पण असं याला हँग करून असं यूज करू शकतो. बघू शकत आहे तुम्ही, हे असं हे मल्टीपर्पज आपलं हे आजचं उलनपासून युनिक असं किचन रेडी झालेलं आहे. I hope तुम्हाला हे आजचं व्हिडिओ समजलं असणार आणि तुम्ही नक्की ट्राय कराल हे बनवायचं. तर मैत्रिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.